नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस संदर्भात पाहू शकता. बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. हा जी आर अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, नवीन जी आर काय आलेला आहे झेडपी संदर्भात त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण भाग चार ब या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दिनांक पाहायला मिळतो बघा तेरा जून दोन हजार चोवीस अधिसूचना काढण्यात आलेली आहे. आता काय ह्यामध्ये तर बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा मसुदा नियम या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे. यानंतर जर आपण पाहिलं तर बघा सुधारणा कशा पद्धतीची असणार आहे. आपण झेडपीमध्ये ह्या ठिकाणी आरोग्यसेवक पदासाठी अर्ज करत होतो. आता त्यासाठी अगोदर वेगळी शैक्षणिक पात्रता त्या ठिकाणी होती, आता वेगळी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी असणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे तर आरोग्यसेवक पुरुष पदावर यापैकी एका प्रकारे नेमणूक केली जाणार आहे. एका प्रकारे आता कशा पद्धतीने जिल्हा परिषद सेवेतील गट ड परिचर हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावर तीन वर्षांपेक्षा कमी इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तींमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तींची पदोन्नतीने या ठिकाणी ही पदं भरली जाणार आहे. म्हणजेच पंचवीस टक्के पदे पदोन्नतीने भरली जातील आणि पंच्याहत्तर टक्के जी पदं आहेत ती पंच्याहत्तर टक्के पदे या ठिकाणी सरळ सेवेने भरली जातील. आता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावी तुम्ही सायन्समधून त्या ठिकाणी असायला पाहिजेत किंवा त्याच्या समतुल्य जी काही अर्हता परीक्षा असेल ती तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजेत. आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्याकडील यांच्यासाठी शासनाचे विभागीय आरोग्य किंवा कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधींमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेल्या व खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून नामनिर्देशनाने म्हणजेच वयोमर्यादा किमान वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा, किमान शैक्षणिक पात्रता या आधारे या ठिकाणी निवड जी आहे ती होणार आहे. तर आपण जर पाहिलं तर बघा या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आरोग्य सेवक या पदाच्या जर आपण पाहिलं तर बघा आता तुम्ही ट्वेल्थ असायला पाहिजेत सायन्समधून. सायन्समधून जर तुम्ही ट्वेल्थ त्या ठिकाणी असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी जो असतो या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स आहे किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीचा जो काही कोर्स आहे बारा महिन्यांचा, कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून तो घेण्यात येतो. तर तो कोर्स किंवा इतर जे काही समकक्ष संस्था असतील त्यामधून तुम्ही जर त्या ठिकाणी कोर्स केलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने ही जी काही पदं ती भरण्यात येणार आहे. पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष या पदावरील पदोन्नतीने पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के सरळ सेवेने अशा पद्धतीने ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. तर अशा पद्धतीचा जी आर होता, महत्त्वाचा जी आर होता. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.